श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बेबी फ्रॉक कट करणार आहोत. दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठी आपण फ्रॉक तयार करणार आहोत आणि वरच्या साईडला शोल्डर स्ट्रॅप असणार आहे, म्हणजे शोल्डरवरती आपण बांधायच्या नाड्या करणार आहोत. तर तुमच्या देखील घरात लहान मुली असतील तर तुम कधी कधी काय होतं, साडीमध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस हवा असतो पण तो त्यामध्ये मिळत नाही. त्यावेळी आपण त्या साडीतला ब्लाऊज पीस असाच ठेवून देतो आणि त्याच्यावर आपण दुसरा घेऊन स्टिच करतो. त्यावेळी तो ब्लाऊज पीस आपला खराब होतो. तर त्या ब्लाऊज पीसापासून तुम्ही कसं कशा प्रकारे तुमच्या मुलींना ड्रेस स्टिच करू शकता, तर त्यासाठी हा अगदी सोपा आणि उपयुक्त व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण पहा. तर हे पहा, हे आपलं नॉर्मल साधं ब्लाऊज पीस आहे. हे पहा, तर ह्याची अशी डब्बल घडी आपण नेहमी ब्लाऊज कट करताना करतो तशी डब्बल घडी करून घ्यायची आहे. तर ही डब्बल घडी करून घेतली. हे पहा, ह्या साईडला बंद घडी आहे आणि हे तिन्ही साईड सुट्टे पदर आहेत. तर ही बंद घडी ह्याच्यावरती अशी उचलून ठेवायची आणि चोबल घडी करून घ्यायची आहे. तर ही चोबल घडी हा भाग आपल्याला नंतर लागणार आहे. पहिला आपण ह्या भागाचंच कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे वरचा भाग असतो तो. तर ह्याच्यावरती आपण पहिला मापे टाकूया. तर मापे टाकण्याआधी मी ते एक लाईन आखून घेते, कारण हा ब्लाऊज पीस आपला थोडा वर खाली आहे.
तर ही लाईन आखलेली आपण कटच करून घेऊया, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही.
तर हा आता अगदी आपला ब्लाऊज पीस व्यवस्थित झालेला आहे. हे पहा, तर एक बंद घडी आहे आणि ह्या साईडला पूर्ण बंद घडी आहे. तर आपण चोबल घडी टाकून घेतलेली आहे. आता पहा, आपल्याला वरची उंची, वरच्या साईडची जी उंची असते ती उंची आपल्याला नऊ इंच घ्यायची आहे. तर इथे नऊ इंचावर एक लाईन आपण पूर्ण लाईन अशी आखून घेऊया. तर ही नऊ इंचावर एक लाईन आखून घेतली आणि आता पहिला आपण फ्रॉकची छाती किती आहे पाहून घेऊया. म्हणजे इथे एक लाईन आखून घेतली म्हणजे आपल्याला बाकीची मापे टाकायला सोपं पडेल. तर छाती चोवीस इंच आहे, तर चोवीसचा चौथा भाग हा सहा इंच होतो. तर सहा इंच आणि त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच म्हणजे सहा सात आठ इंचावर आपण पॉईंट देऊया आणि अशी एक लाईन आखून घेऊया आठ इंचावरती. तर हे पूर्ण ब्लाऊज एक साडे सव्वा आठ इंचाचा आहे, फक्त पाव इंचाचा आपला एक्स्ट्रा आहे. तर आता आपण शोल्डर चार इंच घेणार आहोत. तर शोल्डर चार इंच घेतलेला आहे आणि दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. दोन इंच गळा रुंदी घेतली आणि खालच्या साईडला गळा आपण तीन इंच घेणार आहोत आणि मुंडा आपण साडेचार इंच घेणार आहोत. तर हा साडेचार इंच घेतला. तर मुंड्याची अशी लाईन आपण घेतली आणि हा गळ्याचा देखील आकार आपण असा काढून घेतला.
तर गळ्याचा आकार आपण व्ही कट किंवा गोल तुम्हाला कसा हवा तसा तुम्ही काढू शकताय. पण आता काय करायचं आहे पहा, इथे असा इंची टेप ठेवायचा आहे आणि पावणे एक इंचा पावणा एक इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. तर मुंड्याकडून पावणा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि हा पावणा इकडून इकडं पावणा एक इंचावर पॉईंट दिला आणि ही लाईन अशी, ही जी मुंड्याची लाईन आहे ती आपल्याला अशी सरळ कट करून घ्यायची आहे. ही अशी सरळ जोडून घ्यायची आहे. ही अशी सरळ जोडून घेतली. आता आपण इथे कमरेचे माप घेऊया. तर कंबर आपण ह्याच्यापेक्षा फक्त अर्धा इंच कमी देणार आहोत. तर काही वेळा काय होतं, लहान मुलींच्या पोटाचा घेर देखील जास्त असतो, त्यामुळे त्यांना इथे फ्रॉक टाईट होऊ शकतो, त्यामुळे खूप आपण मापानुसार कंबर घेणार नाही. तर इथे आठ इंच घेतलेला आहे पूर्ण, तर इथे आपण साडेसात इंच घेऊया आणि हे कट करून घेऊया. तर हे अस्तर आहे, ह्याच्यावरती मी साडीतला कपडा देखील कट करणार आहे. तर हे आपण पुढचा आणि मागचा दोन्ही भाग कट केलेले आहेत. आता जो शिल्लकचा कपडा राहिलेला आहे त्यामध्ये पहा, तर आपल्या आपल्या फ्रॉकची पूर्ण उंची ही एकवीस इंच आहे. तर आपल्या फ्रॉकची पूर्ण उंची ही वीस इंच आहे आणि आपण त्यामध्ये दोन इंच मार्जिनसाठी घेणार आहोत, म्हणजे एकूण बावीस इंच घेणार आहोत. तर बावीस इंचातला आपण नऊ इंच मायनस करायचा आहे. जो भाग आपण वरती काढलेला आहे, जो आपण वरच्या साईडचा नऊ इंच भाग काढलेला आहे तो बावीसमधून आपण नऊ वजा करायचा आहे. तर बावीसमधून नऊ गेलं तर आपलं तेरा इंच राहिलेलं आहे. तर आपण
तर आपण फ्रॉकचा कमरेपासून खालच्या भागाचा घेर आहे तो तेरा इंचाचा घेणार आहोत. तर हा अस्तरचा जो भाग राहिलेला आहे तो आपण आडव्या भागामध्ये अशी डब्बल घडी टाकून घेणार आहोत. हे पहा, आणि किती इंचाची घडी टाकलेली आहे ते पाहूया आणि त्याला मधून आपण सेंटरमधून कट करून घेणार आहोत. तर अस्तर आपण मेन कपड्यापेक्षा दोन ते तीन इंच कमी घेतो, तर इथे आपण अस्तर तीन इंच कमी घेणार आहोत.
तर आपण अस्तर दहा इंच घेणार आहोत आणि जो साडीतला कपडा आहे तो तेरा इंच घेणार आहोत. तर ही अशी दहा इंचाची आपण पट्टी घेणार आहोत.
तर आता आपण मधोमध्ये कट करून घेणार आहोत. तर आता आपण मेन आपल्या ब्लाऊज पीसावरती म्हणजे मेन कपड्यावरती कट करून घेणार आहोत. तर हा असा आपण डबल घडी करून घेतलेला आहे, ह्याची देखील आपण चोबल घडी टाकून घेणार आहोत. आणि आपण आता कट केलेला जो वरच्या साईडचा पार्ट होता अस्तरचा तो आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करून घेणार आहोत.
तर थोडंसं आपलं इथे कपडा कमी पडतोय तर तो जोड देऊन घेऊया.
आता खालच्या घेऱ्यासाठी आपण तेरा इंचावर घडी टाकून कट करून घेणार आहोत.
तर हे तेरा इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. तर तेरा इंचावर मार्किंग केलं, आता तिथं तिथून आपण कट करून घेऊया.
जो हा कट करून राहिलेला शिल्लकचा भाग आहे ह्याच्यामध्ये आपण शोल्डरवरती बांधण्यासाठी नाड्या करून घेऊया.
आणि हे जो दोन भाग आहेत हे एकमेकाला आपण जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या प्लेट्स जास्त पडतील.
तर आता आपण आपल्या फ्रॉकची शिलाई पाहूया.
आता हा अस्तरचा भाग असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज पीसाचा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला पूर्ण इथून सुरू करायची आहे आणि अशी पूर्ण शिलाई टीप मारून घ्यायची आहे.
शोल्डरला शिलाई टीप मारण्याआधी जे आपण शोल्डरवरती बांधणार आहोत ती नाडी हे पहा अशा प्रकारे अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये शोल्डरच्या तिथे मध्ये नेऊन ठेवायची आहे आणि जो आपला लटकनचा भाग आहे तो खालच्या साईडला येईल अशा प्रकारे आपल्याला नाडी तिथे ठेवायची आहे आणि त्याच्यावरून शिलाई टीप घ्यायची आहे. तर मी कशा प्रकारे टीप घेतलेली आहे तुम्ही पहा.
हे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे दोन्ही भाग आपले येणार आहे आणि अशीच आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. ह्या पहा, ह्या अशा चार नाड्या आपण पहिलाच करून घेतलेल्या आहेत सुरुवातीला.
आणि ज्यावेळी आपण फ्रॉक स्टिच करतो त्यावेळी आपण हे शोल्डरमध्ये नाड्या अटॅच करणार आहोत.
असे कात्रीने आता कट मारून घ्यायचे आहे सर्वत्र. तर आता हे असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर आता आपण अशी टीप मारून घेऊया. हा असा एक भाग बनवलेला आहे पुढचा आणि दुसरा भाग देखील आपण असाच बनवून घेणार आहोत. तर हे दोन्हीही पार्ट आपले तयार झालेले आहेत, पुढचा आणि मागचा. तर आता
तर घेऱ्याचे भाग आता आपण तयार करून घेऊया. तर हे दोन्ही सेपरेट सेपरेट आहेत, मी असेच ठेवणार आहे, याला जोडून घेणार नाही. तर फक्त आपण अस्तरच्या भागाला हे जोडून घेऊया. तर एक भागाच्या प्लेट पाडून आपण वरचे जे आपण भाग तयार केलेले आहेत त्यातला एक भाग आपण हा घेऱ्याचा तयार करून पुढच्या भागाला जोडणार आहोत आणि आणखीन एक भाग आपण तयार करून पाठीमागच्या भागाला जोड आणि आणखीन एक घेऱ्याचा प्लेटचा भाग तयार करून आपण वरच्या भागाच्या पाठीमागच्या बाजूला जोडणार आहोत. आता आपण फ्रॉकच्या खालच्या घेऱ्यासाठी जे मेन फॅब्रिकचे पट्टे मेन फॅब्रिक तेरा इंचाचं काढलं होतं ते आणि जे अस्तरचं दहा इंचाचं काढलं होतं ते ते दोन्ही एकमेकाला जोडून घेऊया.
आता इथे खालच्या साईडला अस्तरला टीप मारून घेऊया दुमडून असं आत. तुम्ही ही टीप अस्तर जोडण्याआधी मारली तरी देखील चालेल. ही अशी अस्तरला आपण दुमडून टीप मारून घेतलेली आहे. आणि हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. आणि ह्या भागाला इतक्या चुन्या पाडायच्या आहेत की ते ह्या भागा एवढं होईल, म्हणजे ह्या भागाला बरोबर मॅच होऊन बसेल. अशा प्रकारे इथे आपल्याला प्लेट्स पाडायचे. तर हे पहा, हे प्लेट्स ह्या आपल्या भागाच्या बरोबर झालेले आहेत. आता हा भाग ह्याच्यावरती असा घ्यायचा आहे, हे पहा अशा प्रकारे, आणि हे दोन्ही भाग मिळून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायचे आहे. हे पहा, हे अशा प्रकारे आपण टीप मारून घेतलेले आहे. तुम्ही हवे तर इथे एक शिलाई टीप मारून घेऊ शकता. मी दुसरा देखील पार्ट अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. तर आता हे आपले दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत, पाठीमागचा आणि पुढचा. आता आपल्याला हे भाग दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. तर पहा, हे असं सरळ ठेवलं, ह्याच्यावरती हा भाग देखील आपण सरळ ठेवून घेणार आहोत. सरळ भागावरती सरळ भाग ठेवून घ्यायचा आहे आणि इथून असं आपल्याला साईडहून जोडायचं आहे. इथे खालच्या साईडला मी पिको मारणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने टाकून टीपसुद्धा मारून घेऊ शकताय. ह्या साईडला एक मोठी शिलाई टीप मारून घेऊया, त्यानंतर आपण फिटिंग करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला फिटिंगच्या टिपा मारायच्या आहेत. तर छाती आपली चोवीस आहे, तर चोवीसचा चौथा भाग हा सहा इंच आहे. इथून इकडं आपण सहा इंचावर एक शिलाई टीप मारून घेऊया आणि इथून इकडं एक सहा इंचावर टीप मारून घेऊया. आणि इथे आपण पावणे सहा इंचावर मारणार आहोत आणि इकडे देखील पावणे सहा इंचावरच मारून घेणार आहोत. आता आपला ड्रेस तयारच झालेला आहे, फ्रॉक. ह्याला तुम्ही शोला काही लावणार असाल तर लावू शकताय, तुम्ही लावू शकता. यामध्ये कापड खूप कमी आहे, तरीही मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार. आणि खालच्या साईडला आपण पिको मारणार आहे. ह्याचा फायनल
याचा फायनल लुक मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन, कारण माझ्याकडे पिकोचे मशीन अवेलेबल नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.